तुकाराम महाराज कंटिन्यू काय म्हणायचे? पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. आवली काय काय बोलायची, लोक काय काय बोलायचे, तरी पण पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. म्हणजे इनडायरेक्ट काय होतं फोकस? मन. त्यांचं मन काय होतं? एका ठिकाणी फोकस होतं. मग तुमच्या मनात तुम्हाला काही ना काही बोलावं लागेल. की ज्यांना वाटतं लहान मुलं, तीन चार वर्षाची मुलं एका जागेवर बसू शकत नाहीत. का नाही बसत सांगा मला? त्यांना विचार करता येत नाही आणि त्यांची एनर्जी काय करते, त्याला प्रॅक्टिकली करायला लावते. काय करते? प्रॅक्टिकली करायला लावते. पण हळूहळू ते पोरग स्थिर व्हायला लागतं. लहान पोराला काय म्हणतो आपण? ए थांब, घरात थांब. आणि मोठ्या घरातल्या पोरांच्या बापाला काय म्हणू लागतं? जा, उठा, उचलू दे ते बेड, सोफा, <laughs> झाडू मारून द्या मला. असं घरच्या मोठ्या माणसाला म्हणावं लागतं, बरोबर आहे? म्हणजे इमॅजिन करा आज कुठली सिच्युएशन तयार होऊ राहिली, मग त्यांची ती एनर्जी आहे ना, ती जी एनर्जी आहे ना ती यूज होऊ राहिली. आपली एनर्जी विचार करण्यामध्ये लय जाऊ राहिली. म्हणून मला वाटतं की यश मिळवायचं असेल तर आज जो कॉन्फिडन्स जागा झालाय ना, याला लहान बाळासारखं, जे गर्भातले बाळ असतं ना आई, तसं जपते ना तसं जागा. एक शेतकरी त्या शेतीला कसं जपतो तसं जपा.